Hello, welcome to my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की आता सर्व विद्यार्थ्यांच्या शालेय परीक्षा झालेल्या आहेत आणि आता पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गामध्ये सर्व विद्यार्थी जाणार आहेत. तर आपण ज्या वेळेस नवीन वर्षाचे पुस्तकं खरेदी करतो तर ती पुस्तकं आपण खूप महागड्या किमतीमध्ये खरेदी करतो आणि ज्यावेळेस आपलं शालेय वर्ष संपतं त्यानंतर आपल्याला त्या पुस्तकांची गरज नसते. अगदी ठराविक मोजके पुस्तकं असतात जी आपल्याला जपून ठेवावी लागतात, नाहीतर बाकीची जी पुस्तकं आहेत ती आपले तसेच पडून राहतात आणि त्यानंतर साफसफाई करताना आपली आई ते पुस्तकं रद्दीच्या भावात रद्दीवाल्याला विकते आणि त्याचं म्हणजे जे हजार पाचशे दीड हजार दोन हजाराची पुस्तकं असतात ती अगदी दहा वीस तीस रुपये किलो रद्दी भावाने विकली जाते. तर असं न करता जे गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांचे आईवडिलांची परिस्थिती नाजूक आहे आणि त्यांना म्हणजे हे पुस्तकांचं बर्डन, किमतीचं बर्डन सहन होऊ शकत नाही, अशा गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही जर तुमची पुस्तकं दिली तर नक्कीच त्याचा फायदा होईल. कारण आपण जेव्हा पुस्तकं वापरतो तर आपण खूप नीट अँड क्लिअर पुस्तकं वापरतो, व्यवस्थित आपले पुस्तकं असतात, त्यामुळे त्याच्यात एक दोन वर्ष तरी आरामशीर विद्यार्थी शिकू शकतात. तर तुम्हीसुद्धा तुम्ही जर सोसायटीमध्ये राहत असाल, तुमच्या इथं कामवाल्या बाया बायका येत असतात, वॉचमॅन असतात, सिक्युरिटी गार्ड असतात, दूधवाले असतात, भाजीवाले असतात किंवा अनेक काम घरात काम करणाऱ्या मेड्स असतात, तर तुम्ही त्यांना विचारून त्यांना जर तुम्ही ही पुस्तकं दिली किंवा जवळच म्हणजे तुमच्या ओळखीतून कोणी तुमच्या मुलाच्या खालच्या वर्गात कोणी असेल तर त्याला तुम्ही ही पुस्तकं दिली तर नक्कीच त्यांना आधार होईल आणि आपल्यालासुद्धा एक म्हणजे काहीतरी चांगलं पुण्याचं काम केलं आहे असं वा म्हणजे असं फिलिंग येईल आणि याच्यातून निसर्गाचं संवर्धनसुद्धा होईल. कारण दरवर्षी नवीन पुस्तकं बनवायला, जे पेपर बनवायला जे जे काही रॉ मटेरियल लागतं ते निसर्गाकडूनच आपण घेत असतो. त्याच्यासाठी झाडांचं जे कटिंग असतं ते मोठ्या प्रमाणात होतं. तर हा एक प्रयत्न समाजातील गरजू मुला मुलींना तुम्ही तुमची पुस्तकं द्या आणि नक्कीच समाजकार्यामध्ये सहभागी व्हा. हा सुद्धा एक समाजकार्यच आहे, हे सुद्धा एक. तर व्हिडिओ कसा वाटला किंवा व्हिडिओ कसा वाटला म्हणण्यापेक्षा माझा हा मुद्दा तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या आजूबाजूला कोणी गरजू विद्यार्थी असेल तर नक्कीच तुम्ही ते पुस्तकं त्यांना द्या किंवा जे दुकानं असतात दुकानं असतात तिथंसुद्धा ते जे जुने पुस्तकं असतात ते कमी किंवा अर्ध्या किमतीला खरेदी करतात आणि मग तिथूनसुद्धा जे असे गरजू विद्यार्थी असतात ते पुस्तकं खरेदी करत असतात. तर तुम्ही अगदीच रद्दीवाल्याला न देता दुकानवाल्याला जरी दिले, तुम्हाला जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरात कोणी विद्यार्थी नाही सापडला तरीसुद्धा ते पुस्तकं पुन्हा बाकीचे जे विद्यार्थी असतात ज्यांना कमी पैशामध्ये पुस्तकं खरेदी करायची असतात त्यांच्यापर्यंत ते पोहोचतात.
आणि आपले जे नोटबुक असतात, वह्या असतात, त्यासुद्धा बरेचशी पानं त्याची राहिलेली असतात, कारण म्हणजे अर्ध्या अर्ध्या वह्या जवळजवळ काही विषयांच्या राहिलेल्या असतात. तर नक्कीच तुम्ही ते पानं कट करून तुम्ही जर त्यांना बाइंडिंग करून आणलं त्याला, तर तुम्ही ट्युशनला ते वह्या वापरू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही रिन्यू रिन्युअल म्हणजे एखादी गोष्ट पुनर्वापर करून नक्कीच निसर्गाचं संवर्धन करू शकता. तर तुम्हाला ही कन्सेप्ट कशी वाटली हे नक्की मला कमेंट करा. आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.